मानेगाव जवळील अपघातात घारेवाडीतील युवतीचा दुर्दैवी मृत्यू, तर दोन जण जखमी. कराड ढेबेवाडी मार्गावर मानेगाव कुंभारगाव फाट्यावर कार व दुचाकीच्या अपघातात घारेवाडी, तालुका कराड येथील 19 वर्षीय युवतीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात तिचा भाऊ व बहीण दोघेही जखमी झाले आहेत. याबाबत ढेबेवाडी पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की, घारेवाडी येथील रसिका घारे ही काल दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी आपला भाऊ व बहीण यांना घेऊन कुंभारगाव विभागातील गलमेवाडी या आजोळी आल्या होत्या. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घारेवाडीला परत जाताना त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. कराडहून तळमावल्याच्या दिशेने येणाऱ्या कार व दुचाकी यांच्यात अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. अपघाताची माहितीच मिळताच ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, प्रशांत चव्हाण, माणिक पाटील व पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोचले. जखमींना प्रथम तळमावले येथील खाजगी रुग्णालयात आणि तेथून कराड येथील कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान मृत रसिकाच्या मृतदेहाची कराड येथील उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणी केल्यानंतर रात्री मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रसिकाच्या अपघाती मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.